Gurukrupa Capitals Private Limited यांच्यातर्फे आजच्या या सेवारत्न पुरस्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. नक्कीच अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम आहे. साधारणतः रिटायरमेंट नंतर म्हणजे सेवानिवृत्तीनंतर समाज जे आहे अशा लोकांना म्हणजे जे वृद्ध आहेत त्यांना आता त्यांची इनिंग संपली आणि एक प्रकारे जे आहे त्यांना आडगळीत टाकण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. पण खऱ्या अर्थानं अशा लोकांना रिकग्निशन देणं, समाजातर्फे त्यांना thank you म्हणणं, त्यांचा आभार त्या ठिकाणी व्यक्त करणं आणि त्यांचा सत्कार करणं हा नक्कीच एक स्तुत्य उपक्रम आहे. आणि त्यासाठीची पहल, त्यासाठीचा इनिशिएटिव्ह हे गुरुकृपा कॅपिटल्स लिमिटेडनं त्या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यामुळे त्यांचं सर्वात पहिल्यांदा अभिनंदन. खरं म्हटलं तर भारत देश जो आहे तो जगामध्ये आज घडीला इमर्जिंग सुपर पॉवर आहे आणि भविष्यामध्ये महासत्ता होणार आहे. आणि त्यासाठी जर सगळ्यात महत्वाचा फॅक्टर जर कुठला असेल तर ती आपली लोकसंख्या, जनसंख्या. आपण जे आहे तरुणांचा देश आहे, पण या तरुणांच्या देशाला जर सही दिशा द्यायची असेल, योग्य जर मार्गदर्शन करायचं असेल तर त्यामध्ये हे जे बुजुर्ग आहेत, त्यामधले हे जे सिनियर सिटीजन्स आहेत, 60 पेक्षा जास्त वय असणारे जे लोक आहेत, त्यांचा अत्यंत महत्वाचा रोल आहे. म्हणून मी फर्मली या ठिकाणी म्हणेल की जोश आणि होश, जोश हा तरुणांकडे आहे आणि होश, ती मॅच्युरिटी, तो अनुभव, ते मार्गदर्शन देण्याची क्षमता या बुजुर्ग लोकांकडे, या वयाने वृद्ध असणाऱ्या लोकांकडे त्या ठिकाणी आहे. आणि त्यांचा एक प्रकारे आदरातिथ्य करण्यासाठी, त्यांचा एक प्रकारे जो आहे सन्मान करण्यासाठी हा जो कार्यक्रम केला त्यासाठी पुन्हा एकदा गुरुकृपा कॅपिटल्स प्रायव्हेट लिमिटेडचं खूप खूप अभिनंदन. आणि त्यांनी बोलताना सांगितलं की ही तर फक्त सुरुवात आहे, आमचं पहिलं वर्ष आहे, येणाऱ्या वर्षांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे उपक्रम आम्ही त्या ठिकाणी करतच राहणार आहोत. वेगवेगळे फायनान्शियल सर्व्हिसेस असो, त्याचबरोबर त्यांना येणाऱ्या अडचणी आणि त्याच्याशी संबंधित मार्गदर्शन करण्याशी संबंधित गुरुकृपा कॅपिटल्स प्रायव्हेट लिमिटेड हे भविष्यामध्येही कार्यरत राहील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद.
याच्यासाठीचं नियोजन तुम्ही केलं पाहिजे, काम केलं पाहिजे. कामात तर असाल, एखादी गाडी लावून टाकली गॅरेजला, नवीन असली तरी ती चालणार नाही, नंतर चालू केली गंजणार. तसं गंजून जाऊ नका, कामात राहा, ऍक्टिव्ह राहा. सर्व पेन्शनर्सला शुभेच्छा. त्यांचे जे परिवार आले त्यांच्यासाठी सुद्धा मी आज गोकुळाष्टमी आहे, गोकुळाष्टमीच्या निमित्तानं शुभेच्छा. आणि सर्वांसाठी आज 15 ऑगस्ट होता, सर्वांनी भारत मातेसाठी एक माझ्याबरोबर भारत माता की जय म्हणायचे. जय हिंद, जय हिंद, भारत माता की चलो, धन्यवाद.
इंसान का कोई अतीत नहीं होता, इंसान का कोई वर्तमान नहीं होता, इंसान का कोई अतीत नहीं होता, इंसान का कोई वर्तमान नहीं होता. हर किसी इंसान का इस तरीके से सम्मान नहीं होता, क्योंकि हर कोई फनकार सम्माननीय श्री बालाजी सोनटक्के साहब नहीं होता. सम्माननीय श्री बालाजी सोनटक्के.
येस, खरोखर याच्या अगोदर सुद्धा आम्ही as a Gurukrupa Capital Private Limited ही प्रल्हाद थुपटे MD and CEO, याच्या अगोदर सुद्धा आम्ही बरेच कार्यक्रम जे समाजोपयोगी आहेत ते आम्ही केलेत.
फ्रेममध्ये घ्या सर.
परंतु त्यामधून आम्ही एक असा विचार केला की या कार्यक्रमापेक्षा जे सेवानिवृत्त झालेले आहेत, की ज्यांनी आपल्या आयुष्यातील बराच काळ हा देशासाठी, एक राष्ट्रासाठी, आपल्या सोसायटीसाठी त्यांनी व्यतीत केलेला आहे, त्यांचं कुठंतरी आता सध्या आपण योगदान घेणं हे गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आज किती जणांचा सत्कार करण्यात आला?
आज ऑलमोस्ट 197 लोकांचा आम्ही सत्कार केलेला आहे. त्यामध्ये बरेच असे लोक आहेत की ज्यांनी नॉमिनेशन ऐन वेळेवरती त्यांच्यापर्यंत आम्हाला पोहोचायला वेळ लागला, ते ऐन वेळेवरती आमची सोशल मीडियावरती आमची फेस टू फेस भेटून त्यांना इन्व्हिटेशन दिल्यानंतर ते लोक आलेत, त्यांचा तर आम्ही सत्कार करू शकलो. परंतु त्याच्यानंतर बरेच लोक ऐन वेळेवर आलेत, त्यांचा सत्कार आम्ही करण्याचा प्रयत्न केला, परंतु अजूनही काही लोक अजूनही सत्कारापासून वंचित आहेत, तर त्यांचा परत आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
तर सेवानिवृत्तांचे जे ते सेवानिवृत्तीनंतरही काही समस्या असतात, यावर काही आपल्यातर्फे काही उपक्रम राबविण्यात येणार आहे?
येस सर, सेवानिवृत्तीनंतर मोस्टली जी समस्या असते ती असते सेवानिवृत्ती झाल्यानंतर मिळणाऱ्या एका लमसम अमाऊंटची. बऱ्याच वेळेस व्यक्ती रिटायर झाल्यानंतर आपल्या मिळालेल्या आयुष्यभराची जी जमापुंजी असते ती जमापुंजी एक तर मुलांकडे हस्तांतरित करतात किंवा नॉलेज नसल्यामुळे, ज्याला म्हणता येईल आपल्याला की नॉलेज नाहीये म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये ती त्या ठिकाणी कुठल्याही सोसायटीमध्ये किंवा कुठल्याही संस्थेमध्ये ते आपली इन्व्हेस्टमेंट करतात. पर्यायानं आज समाजामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी बघतो लोकांची आयुष्यभराची जमापुंजी एका चुकीमुळे, एका लॅक ऑफ नॉलेजमुळे ती ज्या ठिकाणी इन्व्हेस्ट करायला नको होती अशा ठिकाणी इन्व्हेस्ट केली, ज्या ठिकाणी बरोबर संपत्तीचं विवरण किंवा संपत्तीचं आपण ज्याला एक विश्लेषण करण्यासाठी त्यांना चांगल्या प्रकारे गाईड करतो, जेणेकरून त्यांची आयुष्यभराची जमापुंजी ही व्यतीत न होता प्रॉपर मार्गक्रमाने प्रॉपर त्यांच्या गरजेनुसार त्यांना वेळेवर पैसा मिळेल या पद्धतीने आपण त्यांचा मदत करतो.
सेवानिवृत्त पुरस्कारात कोणत्या कोणत्या क्षेत्रातल्या लोकांना देण्यात आला?
आज आपण सेवानिवृत्त बऱ्याच सेक्टरमधील, मग त्यामधील गव्हर्नमेंट सेक्टर असेल, पोलीस डिपार्टमेंट आहे, PWD department आहे, काही कॉर्पोरेट सेक्टरमध्ये बजाज सारखे किंवा बऱ्याच कंपन्या ज्या MNC कंपन्या आहेत, आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्याच MNC कंपनीत आहे, त्या MNC कंपनीमधून आपण हे केलेले आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद डिपार्टमेंटमधून आपण केलेत, कलेक्टर ऑफिसमधील सेवानिवृत्त लोक आहेत, शिक्षण विभागातील सेवानिवृत्त लोक आहेत, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना आपण कलेक्ट करून त्यांचा आज सेवा रत्न हा पुरस्कार देऊन सन्मानित केला.
सेवारत्न पुरस्काराचं स्वरूप काय होतं?
सेवारत्न पुरस्कारामध्ये त्यांना शाल, श्रीफळ, एक फुल आणि त्यांना एक सन्मानपत्र देऊन आपण त्यांना सन्मानित केलं. सर.
Gurukrupa Capitals Private Limited यांचं आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, कारण समाजातील काही गोष्टी यावर विचार झाला पाहिजे. त्यातील वृद्ध हा खूप मोठा समुदाय आहे आणि रिटायर्ड लोक, त्यांना कदाचित एकटेपणाची जाणीव होते, त्यांच्या जीवनभराच्या मोलाच्या कार्याची कधी कधी दखल घेतल्या जात नाही. मला खूप आनंद वाटला या कार्यक्रमात जॉईन करून की अशा सर्व सेवानिवृत्त लोकांना त्यांनी पुरस्कृत केलं, त्यांचा आदर केला, सन्मान केला आणि त्यांना कुठेतरी मुख्य प्रवाहात आहेत अशी जाणीव करून दिली. सेवा रत्न या शब्दाला मी असे बघेल की ते रत्न होते, रत्न आहे आणि त्यांनी जीवनाच्या उत्तरार्धात सुद्धा रत्नासारखंच काम करावं अशी जाणीव कदाचित दिल्या गेली आहे.
आपलं नाव सांगा.
मी लेफ्टनंट कर्नल संजय सोनवणे, रिटायर्ड.
धन्यवाद.
अध्यक्ष तथा विभागीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिखर परिषद, पुणे. आज जो कार्यक्रमाचं या ठिकाणी गुरुकृपा कॅपिटलचे टट्टे साहेब यांनी आमच्या ऑफिसला येऊन की त्यांना असं वाटलं की तुमच्याकडे एवढे 10,000 पेन्शनर आहे, पण त्यांचा आम्हाला सत्कार काही लोकांचा करायचा. अगदी तळमळीत येऊन त्यांनी सगळ्याची नावं घेतली आणि त्या ठिकाणी हा पुरस्कार दिला. आणि खरोखर मी त्यांचे धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या ऑफिसला येऊन, ही पेन्शनर संघटना आहे, रजिस्टर्ड संघटना आहे आणि खूप लोक आहेत त्याच्यामध्ये, शिपायापासून तर IAS ऑफिसरपर्यंत सभासद आहे. तर त्यांनी आमचं कौतुक केलं, त्याबद्दल मी पेन्शनर असोसिएशन तर्फे त्यांचे धन्यवाद देतो.
आपलं नाव सांगा.
मी वसंत सबनीस, अध्यक्ष, जिल्हा पेन्शनर असोसिएशन संभाजीनगर तथा विभागीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिखर परिषद, पुणे.
मला खूप अभिमान वाटतो, कारण रिटायर्ड झाल्यावर कोणी विचारत नाही, पण या सेवा या तुम्ही जो हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांनी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे फार आभारी आहोत. मी 1999ला रिटायर झालो आणि आता वय माझं 86 वर्ष आहे, परंतु मला खूप अभिमान आहे आणि मी खूप कुष्ठरोगाची सेवा केली आणि भरपूर सेवा करून मला खूप समाधान वाटलं. माझे सगळे मुलं अमेरिकेला आहे, सगळे अमेरिकेला एकदम चांगल्या याच्यावर आहे आमच्या भरपूर आणि सगळ्यांचं आणि विशेषतः तुमचे जे ऑर्गनायझर आहेत त्यांचं आम्हाला खूप कौतुक आहे. त्यांना आम्ही विशेष धन्यवाद देऊ इच्छितो बस.
फार गर्वाची गोष्ट आहे.
केला ना, त्याबद्दल आम्हाला विशेष अभिमान वाटतो आणि असेच उपक्रम तुम्ही दरवर्षी करत जावा असं आम्हाला वाटतं. काय हरकत नाही. नवीन नवीन जे रिटायर होतात ते त्याच्यामध्ये ॲड होतील तर त्यांनाही थोडं बरं वाटेल आणि आपल्याला ते त्याची नेहमी हे प्रगती पाहता येईल तर त्यांनाही थोडं.
तुमचं नाव सांगा.
मी doctor Narayandas Bhikamchand Gandhi, retired medical officer, Harsul जेलवरून झाला.
सेवानिवृत्तीचा सत्कार आज जो गुरुकृपा कॅपिटल सर्व्हिसेस कडून अरेंज करण्यात आलेला आहे, विविध खात्यातील सरकारी शासकीय सेवेतील सेवानिवृत्त झालेल्या लोकांचा सत्कार आठवणीने त्यांनी हे केला आणि त्यांनी जी मानाची हे केली, त्याबद्दल सर्व सेवानिवृत्तांतर्फे मी त्यांचा आभारी आहे.
साहेब, तुम्हाला सेवानिवृत्ती झाल्यानंतर तुम्हाला पुरस्कार भेटला, कसं वाटतंय तुम्हाला याबद्दल?
त्याबद्दल अगदी आनंद झालेला आहे आणि गुरुकृपा कॅपिटल्स यांनी हा कार्यक्रम जो आयोजित केला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि समाजाचे काही आपण देणे लागतो या भावनेने मी माझ्या उत्पन्नाचा 15 ते 20% 1,60,000 ते 1,80,000 सेवाभावी संस्थाला दरवर्षी देत असतो. ज्यांना कोणाला हे मदत करायची आहे, मी भारतातही पाठवतो आणि काही कॅन्सरचे रुग्ण आहेत त्या लोकांनाही मदत करतो. घाटी रुग्णालयामधून मी प्राध्यापक सूक्ष्मजीवशास्त्र या पदावरून निवृत्त झालो. घाटीमध्ये कधी कधी हे श्वान चावल्यावर जी लस उपलब्ध नसती त्यांना देखील मी लसीकरता मदत करतो. त्याच्यानंतर स्नेहसावली म्हणून एक संस्था आहे, त्या संस्थेला देखील मी 51,000 रुपये दिलेले आहेत. त्याच्यानंतर एक संस्था बजाज हॉस्पिटलच्या मागे विहंग संस्था आहे, तिथं जे आहे जे ऑटिझमचे पेशंट्स आहेत, न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम असलेले जे मुलं आहेत त्या लोकांना शिक्षण देण्यात येत आहे, त्यांना देखील मी मदत करतो. त्याच्यानंतर मुक्ती सोपान जे वृद्धाश्रम आहे समर्थनगरमध्ये, तिथं मी माझ्या आई वडिलांच्या नावाने आणि सासू सासऱ्यांच्या नावाने 2 खोल्या बांधून दिलेल्या आहेत. असे मी बऱ्याच बऱ्याच संस्थांना मदत करत असतो. आणि आपल्याला देखील मदत करायची असेल तर सध्या स्नेह सावलीला आपण मदत करावी असं मी आवाहन करतो. कारण तिथं आता पेशंट ते भाड्याच्या जागेत राहतात, ते भाडं त्यांना आता परवडत नाहीये आणि तिथं पेशंट देखील जास्त झालेले आहेत. तर ते आता 150 खाट्याचं वेगळं वसतिगृह बांधत आहेत, तर त्यांना पैशाची गरज आहे. तर तुम्ही औरंगाबादला त्या संस्थेला देखील मदत करू शकता आणि विहंग संस्थेला देखील मदत करू शकता, मुक्ती सोपानला देखील मदत करू शकता. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. सांगितलं ना, अरविंद बाबूराव देशमुख, डॉक्टर अरविंद बाबूराव देशमुख.
Gurukrupa कॅपिटल तर्फे जो कार्यक्रम आयोजित केला, अतिशय आनंद वाटला की सेवानिवृत्त लोकांना सुद्धा खूप महत्व आहे आणि त्यांनी ते सर्वांना दाखवून दिलं की घरात जे सरांनी आता जे मार्गदर्शन दिलं की आडगळीच पडलेले, तसं काहीच नाही. आपला उत्साह किती आहे यावर सर्व अवलंबून आहे. तुम्ही उत्साहाने अजूनही जगा, तुम्ही सेवानिवृत्त दिसणार नाही आणि राहणार नाही आणि तसं राहू पण नका. सेवानिवृत्त सारखं आडगळीत पडू नका, कायम ऍक्टिव्ह राहा असं माझी सर्वांना एक मी फार ज्युनियर आहे, मी आता जस्ट रिटायर झालेलो आहे, पण माझी इच्छा आहे की सर्वांनी असं राहावं की रिटायर झाल्याचं कुठेही लक्षण अंगावर दिसू देऊ नये.
तुम्ही आरोग्य खात्यातून रिटायर झाला, पण येत्या काळात समाजाची काही सेवा करण्याचा काही मानस आहे का तुमचा?
मी भविष्यात सुद्धा मी आरोग्य खात्यामध्ये लॅब सायंटिफिक ऑफिसर म्हणून रिटायर झालो आणि अजूनही भविष्यात मी सध्या पेन्शन ऑफिसला ऍक्टिव्ह कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि जे काही आरोग्यविषयी कुठेही कोणाला अडचणी आली तर मी कायम त्यांना मदतीसाठी तत्पर असतो, तयार असतो. माझं आडनाव दिनेश प्रभाकर पाथरीकर.
यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे थट्टे सरांनी, तर त्याच्याबद्दल त्यांचं खरं कौतुक केलं तेवढं कमीच आहे. कारण सेवानिवृत्त म्हणजे समाजाचा एक भाग हा निकामी झाला असं समजलं जातं, परंतु आपले 50 नंतर 60 नंतर जे आयुष्य असतं ते खरं त्याला सुरुवात झालेली असते. कारण सुरुवातीला कौटुंबिक जबाबदाऱ्या, नोकरीमधील जबाबदाऱ्या करता करता पूर्ण आपला सेवानिवृत्त होतो आणि राहिलेल्या नंतर 58 वर्षानंतर जो समाजाचा आपण देणे करू लागतो, कारण त्यावेळी आपण समाजाला वेळ देऊ शकत नाही. मी एक एक्सटेन्शन हेल्थ ऑफिसर म्हणून रिटायर झाले आरोग्य खात्यातून, तर मला अजूनही असं वाटतं की मी खूप सेवा करावी समाजामध्ये, समाज प्रबोधन करावं आणि आपल्यामध्ये जे काही गट्स आहे, स्किल आहे, त्याचा उपयोग समाजाला होईल याचं एक सामाजिक बांधिलकी माझ्यामध्ये आहे. कारण मी पूर्वी पण एक संघटनेचे म्हणजे राजकीय याच्यामध्ये मी काम केलेलं आहे आणि एक अध्यक्ष म्हणून मी सेवानिवृत्त झाली. आज सुद्धा मी सेवानिवृत्तीच्या याच्यामध्ये आम्ही सोबतच काम करतो सबनीस साहेब आणि आम्ही, आणि त्याच्यामध्ये सामाजिक बांधिलकी जपण्याचा खूप अजूनही माझा निर्धार आहे. आणि आज त्यांनी तो योग जुळवून आणला आणि आम्हाला अजून उभारी आलेली आहे कामाला की आम्ही रिकामा नाही, आम्ही यापुढे सुद्धा आमचं पुढील आयुष्य समाजासाठी आम्ही काहीतरी करून दाखवावं आणि सतत कार्यरत राहावं. म्हणजे आपल्याला जो काय असं वाटतं की आता सेवानिवृत्त झाला तर काही कामाचं नाही, असं नाही, तर कंटिन्यू कार्यरत राहावं असं एक मला याच्यातून वाटतं. आणि नक्कीच या कार्यक्रमाने उभारी दिलेली आहे, त्यासाठी त्यांचे सर्वांचे आभार मानते.
तुमचं नाव सांगा.
प्रमिला वासुदेव कुंभारे.
भास्करराव दाभाडे. मी मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालेले आहे शिक्षण विभागात आणि माझ्या सेवेमध्ये म्हणजे 30 वर्षामध्ये मी माझी सर्व सेवा ग्रामीण भागातून केलेली आहे. त्या ग्रामीण भागामध्ये काय अडीअडचणी असतात विद्यार्थ्यांना, पालकांना, या सर्व समजावून घेऊन त्यावर मी त्यांच्या सर्व प्रकारे त्यांना सुविधा दिल्या आणि बऱ्याचशाच गरीब विद्यार्थ्यांची फी देखील भरलेली आहे. शिक्षणाचं महत्व काय असतं, शिक्षणामुळे माणूस कसा घडला जातो, हे सर्व त्यांना मी समजावून सांगितलेलं आहे आणि असे बरेच विद्यार्थी घडवले की जेणेकरून ते आज मोठमोठ्या क्षेत्रामध्ये कार्यरत झालेले आहेत. आणि ज्यांनी हा पुरस्कार दिला सेवारत्न, खरोखरच त्यांनी आज समाजामध्ये आपण म्हणतो रिटायर झाला किंवा यांची काय आता गरज नाही, यांची खुर्ची गेलेली आहे असं आपण म्हणतो, पण या सेवारत्न आम्हाला जो हा पुरस्कार दिलेला आहे गुरुकृपा आणि खरोखरच ही गुरुकृपा आहे आणि गुरुकृपा कॅपिटल तर्फे सर्व आमच्या सेवानिवृत्तांचा त्यांनी आदरयुक्त आणि सन्मानाने आणि अतिशय वंदनीय गुरुपूजनीय गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म आणि या दृष्टिकोनातून हा पुरस्कार बहाल केलेला आहे आणि त्यांचे मी खरोखरच आभार मानते, धन्यवाद देते आणि उत्तरोत्तर पुढील काळामध्ये सुद्धा त्यांची अशीच प्रगती हो आणि त्यांनी समाजामध्ये हे जे कार्य सुरू केलेलं आहे हे अगदी वंदनीय आहेत आणि या त्यांच्या कार्याला कुठल्याच प्रकारची तोड नाही आणि खरोखरच हा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे, तर त्यांना मला खूप खूप धन्यवाद द्यायचे आणि खरोखर यापुढे त्यांनी असंच कार्य करावं अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
1990 मध्ये मी आरोग्य खात्यामध्ये सेवा देण्यासाठी सुरुवात केली आणि जवळपास 32 वर्ष 8 महिने सेवा झाली. या सेवेमध्ये मला तर वाटतं का आरोग्य खात्यासारखं खातच नाही. जर माणसाची सेवा करायची असेल तर आरोग्य खात्यामध्येच यायला पाहिजे आणि ती बी तन मन धनाने करायला पाहिजे. नुसती मी तर नोकरी माझी घरचं काम समजून केलेली आहे, कारण म्हणजे असं मला पगार मिळतो हे ते त्याच्यासाठी काही केलेलं नाही आणि कोणत्याही सेवेमध्ये असताना कोणताही हलगर्जीपणा किंवा काही असं झालेलं नाही माझ्याकडून. उलट मला एक आमच्या खात्याने अत्युत्कृष्ट एक वेतनवाढ दिलेली आहे. त्याच्यानंतर या सेवेमधला अनेक प्रसंग सांगता येतील. एक 1993चा भूकंप, त्यावेळेस रात्री 2:30 वाजता आम्ही भूकंपग्रस्तांना सेवा देण्यासाठी इथून गेलो संभाजीनगरहून आणि 15 दिवस तिथे सेवा दिली. तो एक प्रसंग आठवणीत राहिला. त्याच्यानंतर त्या काळामध्ये 1990 2000 पर्यंत कुटुंब कल्याण या कार्यक्रमाला फार प्राधान्य होतं, नंबर 1चं प्राधान्य, टॉप मोस्ट. कारण काय करायचं, ग्रामीण भागातल्या ज्या कुटुंब कल्याण केसेस आहेत त्या प्रवृत्त करायच्या आणि प्राथमिक आरोग्य केंद्रात नेऊन त्यांच्यावरती कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करायची, हे आम्हाला मोटिवेट करायचं काम आमच्यावरती होतं. आणि महिन्यातून एक दोन केस केली नाही तर पगार पण विथहेड केला जायचा. तर याच्यामुळं प्रेशरमुळं त्याच्यानंतर मग त्याला पर्याय म्हणून शासनाने काय केलं, पुरुष नसबंदी, पुरुष बिनटाका नसबंदी काढली. कारण महिलांनीच करायचं काय सगळं ऑपरेशन महिलांनीच करायचं, मुलांना जन्म पण महिलांनीच द्यायचा आणि मुलांचे संगोपन महिलांनीच करायचं. त्याच्यावर पुरुष बिनटाका नसबंदी हा एक कार्यक्रम राबवला. शक्यतो त्या काळामध्ये 95, 96, 97 पुरुष आता सुद्धा फार नगण्य संख्या असती का पुरुषांचं म्हणणं आहे बाबा, ही शस्त्रक्रिया केल्या.
गौरव आहे की एका प्रायव्हेट संस्थेने या कार्यक्रमाची, या गोष्टीची नोंद घेतली. नोंद घेतली म्हणजे सन्मान केला आणि सन्मानपूर्वक ही नोंद आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की याच्यामध्ये सगळ्याच खात्यातले, सगळ्याच पदावरचे, विविध वयोगटातले, विविध पदावर कार्यरत असणारी सगळे लोक त्यांनी एकत्र आणली. ही गोष्ट मला खूप मोठी वाटते. आणि स्वातंत्र्य दिनाच्या नंतर या प्रसंगाचं औचित्य राखून त्यांनी हा कार्यक्रम ठेवला, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की ही गोष्ट खूप मोठी आहे. आणि पेन्शनर माणसाला असं वाटतं की अरे मला कुठेतरी जायची संधी मिळाली पाहिजे, बोलायला मिळालं पाहिजे, कोणीतरी हातात फुल दिलं पाहिजे, गौरव केला पाहिजे. तर ही गोष्ट खूप त्याच्यासाठी मोठी असते, कारण त्यांनी आयुष्य इतकं छान जगलेलं असते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हा सन्मान माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
तुम्ही कोणत्या खात्यातून पदोन्नत झाला?
मी शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालय, ज्याला आपण गव्हर्नमेंट कॉलेज म्हणतो, तेथून HOD या पदावर मी निवृत्त झाले. मी होम सायन्स या विषयाची HOD होती आणि मी महाराष्ट्रभर बदल्या झाल्यानंतर काम केलेली बाई असल्यामुळे मी त्याचा आवर्जून उल्लेख करते, कारण जागजागीचा अनुभव मला खूप शिकवून गेला. आणि हे काथार जे आहे तिथे, हे पण माझ्याच महाविद्यालयाचे आहेत, लॅब अटेंडंट फिजिक्सचे. त्याच्यानंतर ही जी मंडळी आहे ती सगळी माझ्या महाविद्यालयातलीच आहे.
सेवानिवृत्तीनंतर काही समाजासाठी काही समाज उपयोगी काय करण्याची इच्छा आहे का तुमच्या मनात?
हो, आहे आहे, समाजोपयोगी पिंड आहेच माझा. तर विशेषतः मी गोशाळेसाठी एका काम करते. नक्षत्रवाडी येथील आदिनारायण गो संस्थान घाटे गुरुजींची आहे, त्या संस्थेसाठी मी काम करते. याशिवाय अनाथ मुलींसाठी काम करते, माझ्या कॉलनीतल्या गरजू व्यक्तींसाठी काम करते. माझा पिंड हा मुळात खूप असा थोडा सामाजिक आहे, बहुविचारी आहे आणि मला आवड आहे त्याची. म्हणून मी आता सरांना म्हणते की सर मला तुमच्या फुले शाहू आंबेडकर याच्यामध्ये घ्या, मला काम करायला आवडेल.
आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रोफेसर MD Vanjare, मी सेवानिवृत्त HOD आहे, home science department, government college of arts and science.
आज या ठिकाणी सेवानिवृत्तांना यांचा सन्मान वाढावा, यांची गुणवत्ता वाढावी आणि यांच्या हातून चांगलं समाजाचं कार्य व्हावं यासाठी हा उपक्रम या ठिकाणी आदरणीय गुरुकृपा कॅपिटल प्रायव्हेट लिमिटेड यांनी हा राबवलेला आहे. सेवानिवृत्तांचा सन्मान, सेवानिवृत्तांना सेवानिवृत्तीनंतर तो सेवारत राहायला हवा आणि त्याच्या खुर्चीला जोपर्यंत मान असतो तोपर्यंत त्या कर्मचाऱ्याला मान दिला जातो. परंतु या ठिकाणी गुरुकृपा कॅपिटल हे सेवानिवृत्तीनंतर संबंधिताचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करून त्याचा मान सन्मान वाढवण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील असतात. हे फाउंडेशन अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतं आणि या फाउंडेशनच्या माध्यमातून जे सेवानिवृत्त घरी मोबाईलच्या रील्स पाहत बसतात किंवा टीव्ही बघत बसतात किंवा इतर अनावश्यक गोष्टीमध्ये रममाण झालेले असतात, त्यांना या ठिकाणाहून पुन्हा धूळ झटकण्याचं माध्यम हे गुरुकृपा कॅपिटल प्रायव्हेट लिमिटेड हे या ठिकाणी करत आहे. त्याच्या माध्यमातून हे जे सेवानिवृत्त आहेत त्यांना या ठिकाणी उत्साह मिळतो, त्यांना नवीन जीवन जगण्याची उमेद मिळते आणि नवीन नवीन जीवन जगण्याची उमेदच नव्हे तर त्याच्या आयुष्यामध्ये असलेले सर्व जुन्या आठवणी त्याला आठवतात. यांना कधी कोणी विचारणार राहत नाही. आणि हे सेवानिवृत्त ज्या वेळेला ते 58 वर्षानंतर सेवानिवृत्त होतात, त्यानंतर सुद्धा 4-4 5-5 वर्षानंतर ते या ठिकाणी स्टेजवर येतात. त्याला त्यांच्या कारकिर्दीमध्ये अख्खी जिंदगानी त्यांनी त्याच्यामध्ये दिलेली असती. त्या जिंदगानीतला सर्व इतिहास त्याच्या समोर डोळ्यासमोर तरळतो, त्याला आनंद वाटतो आणि आनंदामध्ये तो पुन्हा मशगूल होतो, त्याची नवीन उमेद पुन्हा जागृत होते. गुरुकृपा कॅपिटल यांनी हा जो उपक्रम घेतलेला आहे तो अत्यंत वाखाणण्याजोगा आहे. आणि जे सेवानिवृत्त झालेले असतात ते सेवानिवृत्त नसतात, त्यानंतर त्यांची खरी दुसरी इनिंग सुरू होते आणि ती खरी दुसरी इनिंग मध्ये एका समाजासाठी त्यांना काम करावं लागेल, एका समाजासाठी त्यांचं हित म्हणून त्यांना जोपासावं लागेल. तुमचे केस हे उन्हानं उडलेले नसतात, हे अनुभवानं उडलेले असतात. तुमच्या उभ्या आयुष्यामध्ये तुम्ही जे बी संघर्ष झेललेले असतात त्या संघर्षाचा उपयोग या ठिकाणी नवीन तरुणांना, नवीन गरजूंना आणि उपेक्षितांना या ठिकाणी व्हावा यासाठी ही यांचा यथोचित असा मान सन्मान आणि सत्कार या ठिकाणी होत असतो. आज गुरुकृपा कॅपिटल आणि त्यांचे आदरणीय CEO Thutte साहेब यांनी हा जो उपक्रम या ठिकाणी घेतला खूपच अभिनंदनीय. मी सेवानिवृत्त नाहीये, परंतु आमचे सासरे सेवानिवृत्त आहेत अशोक बुटा भाविस्कर सर यांचा सत्कार सन्मान स्वीकारण्यासाठी मी या ठिकाणी आलो. ते थोडेसे कामानिमित्त हॉस्पिटलला गेलेले होते म्हणून मी या ठिकाणी उपस्थित झालो, परंतु मला खूपच आनंद वाटला, खूप बरं वाटलं की या सेवानिवृत्तांना सुद्धा कोणी मान सन्मान देणार, त्याच्यामधली उमेद जागा करणार या ठिकाणी संभाजीनगरमध्ये आहे. खूप छान यशवंतराव सभागृहामध्ये हा जो उपक्रम या ठिकाणी राबवला तो उपक्रम अत्यंत प्रभावी, छान, शिस्तबद्ध आणि उत्कृष्टरित्या या ठिकाणी राबवत आहात. आणि तुम्ही पत्रकार बांधव या सेवानिवृत्तांना या ठिकाणी खरोखरच तुम्ही एक नवीन दिशा या ठिकाणी तुमच्या सोशल मीडियातून मिळेल, त्यांना जगण्याची उमेद मिळेल. काही सेवानिवृत्त हे या ठिकाणी आजारपणामुळे त्रस्त आहेत, कोणी कर्जपणामुळे त्रस्त आहेत आणि याचा बॅकबोन म्हणून तुम्ही या ठिकाणी काम करावं आणि या लोकांना एक चांगली शक्ती या ठिकाणी मिळायला हवी असा हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. मला तुम्ही या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि आमच्या अशोक बुटा भाविस्कर खरोखरच कार्यप्रशासन अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेत, अत्यंत उत्कृष्ट काम होतं. महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी संघटनेचे ते विभागीय अध्यक्ष म्हणून राहिलेले आहेत आणि आज रोजी ते कित्येक दिव्यांगांचे सेवा पुस्तिका या ठिकाणी मोफत लिहून देतात, IAS IPS दर्जाचे सेवा पुस्तिका लिहितात आणि त्यांचे कित्येक जी शासनाचे शासन आदेशांची पुस्तकं त्यांनी प्रकाशित केलेली आहे. महाराष्ट्र शासनाचा नव्हे तर राज्याचा आणि दिल्लीचा केंद्राचा पुरस्कार त्यांना या ठिकाणी दिव्यांग रत्न म्हणून मिळालेला आहे. त्यांचा सन्मान मी या ठिकाणी स्वीकारला. त्यांनी मला मान दिला त्याबद्दल मी त्यांचाही ऋणी आहे आणि ज्यांनी आमचा मामाचा सन्मान केला त्यांचाही ऋणी आहे आणि तुम्ही मला बोलण्याची संधी दिली, मी आपलाही या ठिकाणी ऋणी आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.